ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जंगमहट्टी ग्रामस्थांचे कार्य विधायक कलाकार श्रीपती कांबळे यांच्या कुटुंबियांना मदत. जंगमहट्टी तालुका चंदगड ग्रामस्थांनी दरवर्षी दुर्गामाता दौड व शेवटच्या दिवशी महादौड काढून संपूर्ण गावाला महाप्रसादाचं आयोजन करतात. मात्र यंदा लोककलाकार श्रीपती कांबळे यांच्या आकस्मिक निधनानंतर सांस्कृतिक क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या मागे दोन अपंग मुले, पत्नी या कुटुंबाच्या अडचणीची दखल घेऊन जंगमहट्टी ग्रामस्थांनी त्यांना मदत केली.
महाप्रसाद झाल्यानंतर जे महत्त्वाचे साहित्य तांदूळ असतील व इतर सर्व साहित्य सवाल न धरता जमा झालेली वर्गणी घेऊन ग्रामस्थांनी दुर्गामाता संयोजक व ग्रामस्थांनी कानडी येथे जाऊन त्यांच्या घरी श्रीपती कांबळे यांच्या पत्नीला ते देऊ केलं. स्थानिक ग्रामस्थ व कलावंत बांधवांनी या निर्णयाचे स्वागत केलं असून कलाकार कुटुंबियांना जगण्यात हातभार लागेल अशी भावना व्यक्त केली. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.